उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री व्हायचंय या मुद्द्यावरती आपण कितीतरी व्हिडिओ केले असतील. आज पुन्हा एकदा हा विषय काढण्याचं कारण म्हणजे आजचा सामनाचा अग्रलेख. या अग्रलेखात त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाबाबत महत्त्वाचं विधान केलंय. ज्यांचे आमदार जास्त म्हणजेच संख्याबळ जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे ठरवणं अत्यंत धोक्याचं आहे असं नमूद करताना उद्धव ठाकरेंची भूमिका किती उदात्त आहे यावर त्या अग्रलेखात ठाकरेंवर स्तुतीस्तुमनही उधळली गेली आहेत. ही स्तुतीस्तुमनं उधळताना एक गल्लत मात्र झाली आहे. गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून भाजप आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करत आहे असं वाक्य या अग्रलेखात आहे. याचा अर्थ हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय Balasaheb Thackeray यांचा युती कायम ठेवण्याचा निर्णय चुकीचा होता असं उद्धव ठाकरेंना म्हणायचं आहे का, असाही प्रश्न निर्माण होतोय. Congress मध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीबाबा, वडेट्टीवार असे नामवंत चेहरे आहेत. तर राष्ट्रवादी Congress मध्ये जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, राजेश टोपे, अनिल देशमुख असे महत्त्वाचे चेहरे आहेत. Congress आणि राष्ट्रवादीने यापैकी एखाद्या चेहऱ्याला पसंती द्यायची आणि Shivsena नं त्याचं समर्थन करायचं असा खुला हिशेब उद्धव ठाकरे यांनी सांगितला. हे विधान करायला वाघाचं काळीज लागतं असं सुद्धा सामनाच्या त्या संपादकीयमध्ये लिहिण्यात आलंय. आता सामनाचं काम कसं चालतं हेही सांगतो. मुळात सामनाच्या संपादकपदी जरी Rashmi Thackeray यांचं नाव असलं आणि Sanjay Raut अग्रलेख लिहित असले तरीही अग्रलेख नेहमी उद्धव ठाकरे यांना विचारूनच लिहिले जातात किंवा लिहून झाल्यावरती उद्धव ठाकरेंची पसंती घेतल्यानंतरच तो अग्रलेख पुढे सामनामध्ये छापला जातो. थोडक्यात लेखक Sanjay Raut यांना तसं ब्रीफ मातोश्रीवरून केलं जातं. अशात सामनाच्या अग्रलेखात उद्धव ठाकरे यांचं काळीज कसं वाघाचं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न झालाय. म्हणजे आपणच आपल्याच हाताने आपलंच कौतुक करायचं. तुम्हाला उद्धव ठाकरे यांची ही भूमिका पटते का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आम्ही दहा हजार सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करण्याच्या अगदी जवळ पोहोचलो. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. आता मी उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्रीपदाबाबतचा हट्ट आणि तुम्हाला हा हट्ट पटतो का असा सवाल विचारल्यानंतर अनेकांच्या पोटात पोटशूळ उठेल आणि तू कोण विचारणारा, फक्त साहेबच, साहेबांच्या विरोधात बोलण्याची तुझी लायकी आहे का, अशा अनेक कमेंट्स येतील. त्या कमेंटचंही मी स्वागत करेन. असो, आपण विषय नको भडकवूया. उद्धव ठाकरे यांच्या सामनाच्या अग्रलेखात त्यांचा उदो उदो करण्यात आलाय. मुळात सामना हे Shivsena चं मुखपत्र आहे. मग त्यात उबाठाची बाजू कशी योग्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होणार हे वेगळ्यांना सांगायची गरज नाही. तरीही मुख्यमंत्रीपदाबाबत सामनातल्या अग्रलेखानं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे कसे हट्टाला पेटलेत हे बाहेर आलंय. म्हणजे महाविकास आघाडीची ती सभा आठवा. त्या सभेत उद्धव ठाकरे यांनी Congress आणि राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, मी त्याला समर्थन देतो असा खेळलेला डाव त्याच सभेत त्यांच्यावरती उलटला होता. जेव्हा मवियातल्या Congress नं नाना पटोलेंनी आधी निवडणुका होऊन देत, ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं जाहीर विधान केलं होतं.
त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या दिल्ली वाऱ्या झाल्या होत्या, त्याबाबत खुद्द पृथ्वीराज चव्हाणांनी सुद्धा दिल्लीत जाऊन त्यांच्या हाती फारसं काही लागणार नाही असं विधान सुद्धा केलं होतं, तेही तुम्हाला आठवतंय का? त्यानंतर काहीच दिवसांनी खुद्द शरद पवारांनीही नाना पटोलेंच्या जास्त आमदारांच्या त्या विधानाची री ओढली होती. हे सगळं तुम्हाला आठवतंय का? नाही, म्हणजे लोकांची मेमरी थोडीशी वीक असते, त्यामुळे हे जे, जे काही सारं महाविकास आघाडीत सुरू आहे त्याची आठवण करून द्यावी लागते. आता इतकं मोठं रामायण होऊन सुद्धा, मुख्यमंत्री पदावरती हे रामायण होऊन सुद्धा रामाची सीता कोण असा सवाल जर सामना विचारत असेल तर मग याला हट्ट म्हणायचं नाही तर दुसरं काय म्हणायचं हे कळत नाहीये. बरं, दुसरीकडे भलेही Sharad Pawar आता मुख्यमंत्री पदाबाबत निरुत्साही आहेत, कारण त्यांना मिळणाऱ्या जागा कमी आहेत. Ajit Pawar गटाची सुद्धा महायुतीत तीच अवस्था आहे. मात्र तरीही या काका पुतण्याला कमी लेखणं आघाडीला आणि युतीला भारी पडू शकतं. पवार उद्या सुप्रिया सुळेंनाही मुख्यमंत्री करू शकतात. आता या वाक्याचं तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल तर त्याचं लॉजिक काय तेही सांगतो. राजकारणात कोणीच कुणाचं नसतं, हा फक्त एक नंबर गेम असतो. आणि अशात समजा Sharad Pawar आणि Ajit Pawar यांचे निवडून आलेले आमदार यांची संख्या युतीला किंवा आघाडीला एकशे पंचेचाळीसची मॅजिक फिगर गाठायला पूरक असेल तर शरदराव तिथे गरज असेल तिथे अजितदादांना घेऊन जाऊ शकतात आणि सुप्रिया सुळे किंवा अगदी अजित पवारांना सुद्धा मुख्यमंत्री करू शकतात. हे लॉजिक तुमच्या लक्षात येतंय का? अर्थात Sharad Pawar हे देशातले सर्वात जास्त मुरब्बी नेते म्हणून का ओळखले जातात हा त्याचा एक नमुना आहे. असो, सामनाचा तो अग्रलेख, ती स्वतःची अग्रलेखातनं केलेली वाहवा, वाघाचं काळीज वगैरे गोष्टी तुम्हाला पटतात का? भाव व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.